यांच्यात कसं आला?
नाही नाही थोडं काम.
मला वाटलं यांच्या गावाचं आहे. धर ना असं. वंदे मातरम. आता मी विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक रोड इथे उभा आहे. वंदे मातरम. माझं नाव जितेंद्र भावे आहे आणि आपण बघत आहात जितेंद्र भावेज लाईव्ह. निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या प्लॅटफॉर्मवरनं पूर्ण महाराष्ट्रातील अन्याय पीडित, अन्यायग्रस्त, ज्यांचं शोषण होतं असे सगळे लोक, ज्यांची पिळवणूक, अडवणूक, नाडवणूक, सडवणूक, रडवणूक झालेली आहे, ते सगळेजण निर्भय महाराष्ट्र पार्टीला शोधतात आणि माझ्यापर्यंत पोहोचतात. तर आता धुळे जिल्ह्यात साक्री, नंदुरबार जिल्हा, शहादा तालुका येथील,
नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुका, बाळूराजू खेलारी,
नाही नाही गा- गावाचं नाव काय, काकरदे खुर्द, बाळू ठेलारी आणि त्या गावातले सगळे त्याचे सहकारी आलेले आहेत.
काकरदे खुर्द तालुका, धुळे जिल्हा.
आणि हे लोक कशासाठी आलेत माझ्याकडे? तर विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत लोक स्टेप बाय स्टेप शिडीमध्ये न्याय मागतात. त्यांच्या गावात काय चाललंय? गौण खनिजची मोठ्या प्रमाणावर चोरी सुरू आहे. तर एक उपसरपंच जो सरपंचाचे सगळे सगळे अधिकार वापरतो आणि काही राजकीय धेंडांच्या आशीर्वादामुळं या शासकीय यंत्रणेला, प्रशासकीय यंत्रणेला हाताशी धरतो, पोलिसांना हाताशी धरतो, महसूल यंत्रणेला हाताशी धरतो आणि या सगळ्या गौण खनिज चोरीमध्ये जेवढे लोक हे शासनाचं प्रतिनिधित्व करणारे प्रशासनातले लोक आणि लोकप्रतिनिधी ज्यांना यांनी निवडून दिलेले आहे, अशा लोकांना तो हाताशी धरतो, वेळोवेळी पैशाचा गैरवापर करतो, कारण गौण खनिजातनं तो लाखो करोडो रुपये आजपर्यंत कमवून बसलाय. तर या जनसामान्यांना, त्या गावातल्या लोकांना तो वेठीस धरतो. हे मुलं मला पहाटे सहाला भेटायला आलेले होते. आज त्याच्यानंतर मला वाटतं महिना पंधरा दिवसानंतर आज ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत आलेले.
महिना दिवस, एक महिना, एकोणतीस
तर त्यांनी काय काय कुठे कुठे तक्रारी केल्या त्या आपण जाणून घेऊया. काकरदे गावामध्ये काय घडलं एक्झॅक्ट?
साहेब सर तिथं अं, म्हणजे वीस वर्षा वीस पंचवीस वर्षापासून उपसरपंच आहे, माजी उपसरपंच आहे आता तो.
हाच का तो?
अं, हाच तो बापू मनसाराम मराठे. त्याने वर्षानुवर्षे अवैधरित्या म्हणजे बिना प रॉयल्टी, बिना प परवानगीचे उत्खनन करतो. त्याच्या विरोधात जो कोणी तक्रार करतो किंवा अर्ज पाठे करतो वेळ हो लहानपणापासून म्हणजे
त्यावेळी तू लहान होता जेव्हापासून करतो, पण आता मोठा झाला, शिकला म्हणून लढतोय. हा हा
लढतोय. आणि विषय काय तो प्रत्येकावर ज्याने कोणी आवाज उठवला त्याच्यावर गर्दी पाठवणे, त्या काही काही खोटे गुन्हे दाखल करणे, खोट्या तक्रारी करणं, अं, त्याच्यानंतर त्याचे त्याचे कामाला असणारे माणसांना दारू पाजून घरी पाठवतो, धमक्या देतो, जीवे मारण्याच्या धमक्या देतो, रस्त्यात अडवतो.
खोटे गुन्हे, त्याला तो जेरी सांगतो बा थोडक्यात.
त्याच्यानंतर तो आणि तिथले स्थानिक प्रशासकीय अधिकारी आहेत, तलाठी, मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार, प्रांत यांना वेळोवेळी कॉल करतो साहेब. ते अवैधरित्या उत्खनन चालू असताना ज्या ठिकाणी परवानगी नसताना हा त्याच्याच बाजूने सांगतात तो त्याला एकशे तेवीसला परवानगी.
मग ते त्याच्याच बाजूनी वजन देतात.
मी त्यांना जीव तोडून लोकेशन साईट फोटो पाठवतो, त्यांना सांगतो हा एकशे सव्वीस गट नंबर आहे, माझ्याकडे पूर्ण गावाचा नकाशा आहे, तरी पण ते साहेब ते तिथं विजिट करत नाही आणि तिथं येत नाही. आणि त्यांच्याकडे नंतर कधी गेलं ना त्यांना म्हणतात तुमच्याकडं मी नाही मी हो
कुठं कुठं तक्रार केली आता तुम्ही? पहिल्यांदा तलाट्याला केली, तलाठीला केली, सर्कलला केली, नायब तहसीलदारला केली, तहसीलदारला केली, प्रांताला केली, कलेक्टरला केली आणि आता विभागीय आयुक्ताला करताय.
कलेक्टर हो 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 आणि आता
म्हणजे बघा, एक साधारण माणूस आहे, त्यांनी सातव्या स्टेपला तो विभागीय आयुक्त कार्यालयात आलाय आणि त्याची तक्रार काय आहे?
आणि विभागीय आयुक्ताकडे चौथ्यांदा येतोय.
त्याची तक्रार आहे गौण खनिज चोरीची तक्रार आहे आणि विभागीय आयुक्तांकडे तो चौथ्यांदा येतोय आता.
हो आणि विषय काय आहे, त्याला वेळोवेळी तिथं आता चौकशी चालू आहे एकशे सव्वीस गट नंबरची, तरी पण त्या ठिकाणी तो उत्खनन करतोय.
हा बोला.
आता पन्नास पन्नास साठ साठ मुलं उभे करून कुऱ्हाडी काठ्या लाठ्या घेऊन उभे करतो ट्रॅक्टरांजवळ, म्हणजे कोणी फोटो वगैरे काही करायला नको. आणि कोणी कधी रस्त्याने पण आमच्यासारखं जायला म्हणजे तिथं त्यांच्यावर दबाव टाकतो, त्यांना अडवण्याचा प्रयत्न करतो, शिव्या शिव्या द्यायला लावतो तो.
हा, त्याचं नाव काय पूर्ण?
बापू मनसाराम मराठे आणि त्याचा मुलगा प्रकाश बापू मराठे, भाऊ भास्कर मनसाराम मराठे.
आणि यांच्या विरुद्ध तुम्ही पोलीस कंप्लेंट केलेले आहेत?
हा मी त्यांच्या विरुद्ध अर्ज पण केलेले आहेत, त्यांना हा एफ I R नाही झालेले.
कंप्लेंट झाली नाही, एफ आय आर नाही झाली अजून. एफ आय आर होत नाही या देशात, या राज्यात.
गावामध्ये पण गावामध्ये पण त्याच्या विरुद्ध कधी बोलायला गेलं तर तो माणसं पाठवतो, त्यांच्या कोणाच्या मोटरी फोडतो, कोणाला म्हणजे त्या त्या व्यतिरिक्त पाण्याची मोटर, पाण्याची पाणी घेतो, नळाला पाणी घेतो ना, ती छोटी मोटर असते ना, त्या मोटरी फोडून टाकतो.
मोटरी फोडणे काय भानगडे? मोटरी फोडतो, हा ती फोडून टाकतो.
त्याच्या विरुद्ध आम्ही त्याची एनसी पण दाखल आहे त्याच्या संदर्भात.
फक्त एनसीच दाखल. ह्या बापू मनसाराम मराठे विरोधात कुठली एफ आय आर दाखल होत नाही, तर पोलीस स्टेशनला एनसी दाखल होते.
हो तो सांगतो
हा
कोणीच माझं काही वाकडं करू शकत नाही, कुठेही गेले विकत घेतलेली, माझं कोणीच काहीच वाकडं करू शकत नाही असं सांगतो.
काय म्हणतो, तर सगळी यंत्रणा मी विकत घेतली. हा, तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव बाळू राजू ठेलारी, काकरदे खुर्द, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार.
हा, तुमचं नाव सांगा, मोठ्याने सांगा,
बारकू गोकुळ मोठे, बारकू गोकुळ मोठे, तालुका बारकू गोकुळ मोठे, तालुका सागरी, जिल्हा धुळे, मुक्काम पोस्ट लोणखेडी.
मोठ्याने सांगा ना. हा, पूर्ण पत्ता.
तुमचं नाव सांग.
अच्छा, तुमचा काय संबंध?
आमचे ग- गावात गायरान जमीन आहे.
ते सासरवाडी.
सरपंच यांनी ते धरमशोक यांच्या संगमताने त्यांची जागा त्यांनी विक्री केली पलट करून.
गायरानाची खाल्ली आहे का?
हो
हो.
तुमचं काय नाव?
तुमचं आता दकेश जोशमा बोला.
हे तुमच्या गावातले काकरदा.
हो.
तुमचं नाव?
श्रावण शिवदास भील, काकडदा.
हा काकरदा. अजून कोणी काकरद्याचं?
ते वरती आहेत बाकीचे.
किती लोक आलेले?
दहा जण आलेले.
दहा लोक काकरद्याहून आलेले. तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार.
शहादा.
आणि इथं विभागीय आयुक्त जे आहेत ते नाशिक, नगर, धुळे, जळगाव, नंदुरबार या पाच तालुक्यांचे विभागीय आयुक्त ते आहेत. त्यांच्याकडे हे सातव्या स्टेपला तक्रार घेऊन आलेले आहेत आणि इथं चौथ्यांदा तक्रार आणलेली आहे. तरी बापू मनसाराम मराठे हा पंचवीस वर्षापासून उपसरपंच आहे, पण सरपंचाची खुर्ची तोच चालवतो आणि पूर्ण गावची गाव लुटतोय तो, आणि त्याला कुठलंही नियंत्रण नाही. दोन हजार पंचवीस सालामध्ये लोकशाही राष्ट्रामध्ये जिथे संविधानाचं राज्य आहे तिथे न्याय नाही, अशी परिस्थिती आहे.
ग्रामपंचायतीची निवडणूकच होऊ देत नाही तीस पस्तीस वर्षापासून.
गाव ग्रामपंचायतीची तीस पस्तीस वर्षापासून निवडणूक होऊन देत नाही. हा मुलगा किती वर्षाचा आहे?
मी आता पंचवीस वर्ष.
पंचवीस वर्षाचा आहे. म्हणजे हा जन्माला आला नव्हता तेव्हापासून ह्या बापू मनसाराम मराठेचं खाणं चालू आहे आणि त्याला हा पोरगा मोठा झाल्यावर आव्हान देतोय या सगळ्यांच्या साथीनं आणि त्याला उत्तर मिळत नाही. तर अशा परिस्थितीतली ही भ्रष्ट, किडलेली, सडलेली यंत्रणा, या यंत्रणेची आम्हाला लाज वाटते. आणि निर्भय महाराष्ट्र पार्टीनं बघा, नंदुरबार तालुक्यातल्या नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा तालुक्यातल्या काकरदा नावाच्या छोट्या गावापर्यंत निर्भय महाराष्ट्र पार्टीचं काम पोहोचलं. निर्भय महाराष्ट्र पार्टी न्याय देऊ शकते हे आशा, हा आशेचा किरण प्रत्येकाच्या मनामध्ये प्रज्वलित झालेला आहे. तर मला लाज वाटते की एवढ्या अवाढव्य यंत्रणा, एवढे मोठे मोठे कार्यालय, एवढ्या मोठ्या मोठ्या केबिन, त्याच्यातले एसी, गाड्या, ड्रायव्हर सगळं देतोय या प्रशासकीय यंत्रणांना. आणि ज्या पॉलिटिकल यंत्रणा ज्या आहेत त्या आम्ही निवडून देतो, आम्ही गुंडांनाच निवडून देतो. म्हणून या सगळ्या गोष्टींमुळं सामान्यांचं जगणं मुश्किल झालेलं आहे आणि निसर्गाचा ऱ्हास होतोय मोठ्या प्रमाणावर. मोठ्या प्रमाणावर जंगल कटाई चालू आहे, मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड चालू आहे, मोठ्या प्रमाणावर गौण खनिजची चोरी चालू आहे. लोक डोंगरच्या डोंगर तोडून नेत आहेत. इथं सारूळ नावाचं गाव आहे अंबडजवळ, अख्खे डोंगर संपवून टाकले पण कोणीच ते डोंगर वाचवू शकलेलं नाही. असं प्रत्येक गावातल्या टेकड्या, प्रत्येक गावातलं गौण खनिज, छोट्या नद्या, नाले, त्याच्यातली वाळू चोरी, मुरुम चोरी, माती चोरी मोठ्या प्रमाणावर सुरू आहे आणि निसर्गाचा ऱ्हास सुरू आहे. त्याला आवरणारे, त्याला आवर घालणारे प्रामाणिक असे प्रशासनातले अधिकारी, कर्मचारी आणि त्याच पद्धतीनं लोकप्रतिनिधी या देशाला हवे आहेत. ते जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत देशाचा ऱ्हास सुरू राहील. अठ्ठ्याहत्तर वर्षात माझा देश व्यवस्थित पाय रोवून उभा राहू शकला नाही याची आम्हाला लाज वाटते. आणि काकरद्याच्या या बाळू ठेलारी आणि त्याच्या सगळ्या ग्रामस्थांना न्याय मिळावा म्हणून निर्भय महाराष्ट्र पार्टी त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभी आहे.
ठेलारे.
आता सुद्धा आम्ही आमच्या पद्धतीनं यांना मदत करणार आहोत. वंदे मातरम.
दोन शब्द बोलायचे होतं मला.